Hello everyone, mymarathi shabdkosh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहल तुमचे स्वागत करते. मित्रांनो, आज आपल्या सिरीजचा 47वा दिवस आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मागचे व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, english बोलण्यासाठी जसे english वाचून ते बोलता येत नाही, मात्र ऐकल्याने आपण नक्कीच बोलायला शिकतो आणि त्यातून नवीन नवीन शब्दही शिकतो. तसेच ऐकल्यामुळे प्रोनाऊन्सिएशन, टोन, पीच हे देखील आपल्या लक्षात येतं. बघा मित्रांनो, जसं आपल्याला हिंदी मूवी बघून बघून हिंदी बोलता येतं ना, तसंच english ऐकून ऐकून आपोआप शब्द ओठांवर येतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नंतर शब्दांची प्रॅक्टिस करा. तर आजचे नवीन शब्द बघूया. आजचा पहिला शब्द आहे इम्प्लिमेंट, म्हणजेच अंमलात आणणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. एक्झिक्यूट म्हणजे अंमलात आणणे, एखादी योजना किंवा कृती प्रभावीपणे अंमलात आणणे. दुसरा शब्द अप्लाय म्हणजे कार्यान्वित करणे, कशाचा प्रत्यक्ष आणि उपयोगी प्रकारे वापर करणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. निग्लेक्ट म्हणजे उपेक्षा करणे, कशावरही कृती करण्यास अपयशी ठरणे. दुसरा शब्द इग्नोर म्हणजे दुर्लक्ष करणे, एखाद्या गोष्टीकडे जाणून बुजून लक्ष न देणे. याचे उदाहरण बघूया. The government decided to implement new education policies. सरकारने नवीन शैक्षणिक धोरणे अंमलात आणण्याचा निर्णय घेतला. नेक्स्ट वर्ड इम्पोलाइट म्हणजे उद्धट. याचेच समानार्थी शब्द रूड म्हणजे असभ्य, सन्मान किंवा चांगल्या शिष्टाचाराचा अभाव असणे. दुसरा शब्द डिसरिस्पेक्टफुल म्हणजे अपमानकारक, इतरांप्रती आदराची कमतरता दर्शवणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. पोलाइट म्हणजे नम्र, इतरांप्रती चांगले शिष्टाचार आणि आदर दर्शवणे. दुसरा शब्द कर्टियस म्हणजे विनम्र, आदरपूर्वक आणि विचारपूर्वक वागणे. याचेच उदाहरण बघूया. It is impolite to interrupt someone while they are speaking. कोणी बोलत असताना मध्येच हस्तक्षेप करणे हे असभ्यपणाचे लक्षण आहे. नेक्स्ट वर्ड इम्पोज म्हणजे लादणे किंवा जबरदस्तीने पालन करायला लावणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. एन्फोर्स म्हणजे लादणे, एखादा नियम किंवा कायदा पाळला जात आहे याची खात्री करणे. दुसरा शब्द इन्फ्लिक्ट म्हणजे ठोठावणे, एखाद्यावर नको असलेली गोष्ट जबरदस्तीने लादणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. विड्रॉ म्हणजे मागे घेणे, काहीतरी परत घेणे किंवा काढून टाकणे. दुसरा शब्द रिलीव्ह म्हणजे मुक्त करणे, एखाद्याला ओझा किंवा जबाबदारीपासून मुक्त करणे. याचेच उदाहरण बघूया.
The government decided to impose new taxes on luxury goods. सरकारने अलिशान वस्तूंवर नवीन कर लादण्याचा निर्णय घेतला. नेक्स्ट वर्ड, इम्प्रूव्ह म्हणजे सुधारणा. याचे समानार्थी शब्द इन्हान्स म्हणजे वाढवणे, काहीतरीच्या गुणवत्ता, मूल्य किंवा प्रमाणात वाढ करणे. दुसरा शब्द अपग्रेड म्हणजे उन्नती करणे, काहीतरी सुधारित करणे किंवा उच्च मानकावर उचलणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. डिटिरिओरेट म्हणजे विघटन होणे, वाईट होणे किंवा गुणवत्ता कमी होणे. दुसरा शब्द वर्सन म्हणजे वाईट होणे, काहीतरी वाईट करणे किंवा कमी प्रभावी करणे. याचे उदाहरण बघूया. She worked hard to improve her skills in playing the piano. तिने पियानो वाजवण्याच्या कौशल्यात सुधारणा करण्यासाठी कष्ट केले. नेक्स्ट वर्ड, इनॲडेक्वेट म्हणजे अपुरे. याचेच समानार्थी शब्द बघूया. इनसफिशियंट म्हणजे अपुरे, आवश्यकता पूर्ण करण्यासाठी पुरेसे नसणे किंवा अपुरे असणे. दुसरा शब्द डेफिशियंट म्हणजे अभावी, प्रमाणात किंवा गुणवत्तेत कमतरता असणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. ॲडिक्वेट म्हणजे पुरेसे, आवश्यकता किंवा गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसे असणे. दुसरा शब्द सफिशियंट म्हणजे पर्याप्त, आवश्यकता पूर्ण करण्यासाठी पर्याप्त असणे. याचे उदाहरण बघूया. The food provided was inadequate for all the guest. जेवण सर्व पाहुण्यांसाठी अपुरे होते. तर हे होते आजचे काही शब्द मित्रांनो. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्या परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.